प्रहार जनशक्ती पक्षाचे संस्थापक अध्यक्ष माजी राज्यमंत्री बच्चू कडू यांच्या नेतृत्वाखाली शेतकरी, दिव्यांग, शेतमजूर, शिक्षक, कामगार व असंघटित घटकांच्या प्रश्नावर कुरकुंज मोझरी येथे सुरू झालेल्या अन्नत्याग आंदोलनाची यशस्वी सांगता झाली. सात दिवस सुरू असलेल्या या आंदोलनामुळे अखेर सरकारला झुकावं लागले आणि लेखी आश्वासन द्यावं लागलं. सरकारच्या गतिहीन कारभाराला स्लो मोशन धक्का देत या आंदोलनाची दखल महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे, उद्योगमंत्री उदय सामंत यांनी घेतली. मुख्यमंत्र्यांशी थेट चर्चा आणि विविध खात्यांतील मंत्र्यांनी पुढाकार घेत लेखी आश्वासनं पाठवले. आमदार गजानन लवटे, शेतकरी नेते राकेश टिकैत, राजू शेट्टी, रोहित पवार, छत्रपती संभाजीराजे भोसले, मनोज जरांगे, माजी शिक्षणमंत्री वसंत पुरके, संजय राठोड अशा अनेक दिग्गजांनी पक्षीय मतभेद बाजूला ठेवून आंदोलनाला पाठिंबा दिला. यातून बच्चू कडू यांचा जनाधार व एक विकेंद्री नेतृत्व म्हणून त्यांची छाप अधोरेखित झाली. याकडे काँग्रेस नेत्या यशोमती ठाकूर यांनी मतभेद असूनही आंदोलनाला नैतिक पाठिंबा जाहीर केला. मात्र बबलू देशमुख आणि आमदार प्रवीण तायडे यांनी आंदोलनाला नौटंकी व इव्हेंट अशी टीका केली. पण हे सरकारला झुकवणारे आंदोलन अंमलात आणण्याचे सामर्थ्य या दोघांपैकी कुणाकडेही नव्हतं हे लक्षात येतं. बच्चू कडू यांच्या नेतृत्वाखाली अमरावती ते कोकणापर्यंत मोठ्या प्रमाणावर शेतकरी व कार्यकर्ते एकत्र आले. दिव्यांग सानुग्रह अनुदान वाढ, शेतकरी कर्जमाफी संदर्भात सरकारची उच्चस्तरीय समिती पावसाळी अधिवेशनात पुरवणी मागणी मांडली जाणार आहे. आज राज्यभरात शेतकरी कर्जमाफीचा विषय चर्चेत आहे. त्यामागील प्रमुख हातभार बच्चू कडू यांच्या अन्नत्याग आंदोलनाचा आहे. मैं झुकेगा नहीं या निर्धाराने सर्वसामान्यांचा आवाज उठवणारा हा एकमेव नेता म्हणून बच्चू कडू यांनी पुन्हा एकदा स्वतःची छाप सोडली. विदर्भ मतदारसाठी गोपाल हरणे.